Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज मी परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर सकाळचा रुटीन ब्लॉग आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज बघा सकाळची रेसिपी आहे वांगे बटाट्याची भाजी. तर मी कुकरमध्ये लावते, कसं असतं पटकन होते कुकरमध्ये आणि सिम्पल आहे एकदम, कारण टिफिनला मला सिम्पलच भाजी द्यावं लागते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा छोटासा कांदा, टमाटा, हिरवी मिरची, जिरं आणि कांदा लसूण चटणी. हे सगळं आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेणार आहोत आणि कट केलेले आपल्याला बटाटे आणि वांगे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे, कुकर बंद करायचं आहे आणि फक्त 3च शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर लगेच आपली वांगे बटाट्याची भाजी होते. आणि इकडे मी चपात्या करायला पटकन घेतलेल्या आहे. तर आज सकाळी खूप लेट झाला होता आणि मला टिफिन आणि जेवण दोघंही द्यायचे होते. तर इकडे पटकन चपात्या करून घेते मी. तर आज इकडे मी सकाळी 2 भाज्या बनवलेल्या होत्या, कारण की आमच्या घरामध्ये कुणाला वांगे बटाटे आवडत नाही तर कुणाला फ्लावर आवडत नाही. तर तुमच्या घरी पण असंच असतं का, मला नक्की सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये. तर फ्लावरची रेसिपी मी नंतर शॉर्ट ब्लॉगमध्ये टाकणारच आहे. नंतर कोणी चपाती खात नाही तर त्यांना भाकरी करावी लागते. तर सकाळी अशी धावपळ असते आमच्या घरामध्ये. तर इकडे आपल्या चपात्या होत आहेत, त्यावरच आपल्याला इकडे वांगे बटाट्याची भाजी पण होते आहे. तर कोणाकोणाला वांगे बटाट्याची भाजी आवडते कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता आणि तुमच्या घरी पण अशीच भाजी करतात का तेही सांगू शकता. तुमच्याकडे वांगे बटाट्याची पद्धत कशी असते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे ते पण मी ट्राय करेल. तर आता इकडे आपल्या चपात्या झालेल्या आहे आणि वांगे बटाट्याची भाजी पण झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये की अशा प्रकारे वांग्याची भाजी मी बनवलेली आहे. तर आता इकडे पटकन मी जेवण करायला देते आहे. सगळ्यांना जेवण दिल्यानंतर मी मुलाचा लगेच टिफिन भरणार आहे, कारण त्याची स्कूलची तयारी पण करायची असते. तर आता इकडे मी टिफिन भरून देते त्याला. तर इकडे स्कूलचा टिफिन भरल्यानंतर माझ्या भाकरी, भांडे भरपूर कामं बाकी होती. तर पहिले मी त्याची स्कूलची तयारी करून दिली आणि नंतर मग मी भाकरी करायला घेतलेली आहे. मुलं कितीही मोठी झाली तरी आपल्याला स्कूलची तयारी त्यांना करूनच द्यावं लागते. तुमचा मुलगा पण असाच आहे का बघू शकता तुम्ही. तर तो व्यवस्थित राहतच नव्हता आणि स्कूलची तयारी पण व्यवस्थित करू देत नव्हता. त्याची तयारी केली तर मिस्टर ऑफिसला गेले, तो पण स्कूलला गेला. नंतर भाकरी केल्या. सगळा भाजीचा पसारा जो होता, आता भाजी आपण एका भांड्यात काढून घेतो. तर दोघं भाज्या मी काढून घेतलेल्या आहे आणि जे उरलेली भांडी होती ती घासून घेतलेली आहे. तर किचन कट्टा पण साफ करून घेतलेला आहे. इकडे भाकरी पण होतच आलेली आहे. तर असं सगळीकडे काम चालू असतं सकाळी सकाळी. तर देवाने आपल्याला 2च हात दिलेले असतात, पण 10 हातांचं काम आपल्याला करावं लागतं. तर अशा प्रकारे माझं सकाळी 6 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंतचं रुटीन असतं.
तर हे सगळं मी सकाळी आवरून घेत असते, कारण याच्यानंतर मला मुलीला घ्यायला जायचं असतं आणि तिकडनं येता येता मी थोडासा भाजीपाला पण घेऊन येते, कारण उद्यासाठी लागतो आणि आपण त्याची पहिल्याच दिवशी तयारी करत असतो, म्हणून मला थोडा वेळ लागतो घरी यायला. म्हणून मी आता हे सकाळची कामं लगेचच आवरून घेते, नंतर आल्यानंतर खूपच कंटाळा येतो. तर अशा प्रकारे माझं सकाळचं रुटीन आहे. जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स. बाय.